च्या सार्वत्रिक निवडणुकीसंबंधी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा या दोन्ही पक्षाचा आज इथं युती झालेली आहे. दोघांचं पन्नास पन्नास टक्केचा फॉर्म्युला ठरलेला आहे. आम्ही दोघं मिळून महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि ह्या महापालिकेवर शिवसेना आणि राष्ट्रवादी दादा यांचं महापौर निश्चितपणे बसेल असं आमचं खात्री आहे. त्यासाठी समविचारी पक्ष म्हणून आम्ही दोघं एकत्र आलेलो आहोत. कोणी लहान मोठा नाही, भाऊ नाही, दोन्ही भाऊ समान म्हणजे जुळे एकदमच बाहेर पडलेले असं पन्नास पन्नास टक्क्याचा फॉर्म्युला ठरलेला आहे. नुसता फक्त निवडणूक लढवण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी हे युती नाही आहे. या महापालिकेमधले जेवढे जेवढे कामं आजपर्यंत प्रलंबित आहेत, सोलापूर शहराच्या विकासासाठी जे जे काही करणं आहे ते सगळं करण्यासाठी आम्ही फार विचारपूर्वक हे युती केलेली आहे. नगर विकास खाता आदरणीय आमचे मुख्य नेते नामदार उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे आहे आणि राज्याची तिजोरी आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादाकडे आहे. म्हणजे दोन्ही खात्याचं जर मेळ घातलं तर सोलापूरच्या ह्या शहराच्या विकासासाठी भरमसाठ निधी आल्याशिवाय राहणार नाही आणि त्या निधीचा सदुपयोग करून जे जे कामं त्या शहरातल्या नागरिकांचे अडलेले आहेत किंवा आवश्यक आहे, पुढं करणं भविष्यकाळात जरुरी आहे, ते सर्व कामं निश्चितपणे भविष्यकाळामध्ये आम्ही पूर्ण करू. आणि या निवडणुकीमध्ये जे जे काही शब्द देतील, ज्या ज्या वार्डातले समस्या असतील ते सर्व समस्या, ते सर्व कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आज आम्ही पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी असू द्या, शिंदे सेना असू, शिवसेना असू द्या, या दोघांच्या वतीने आज आम्ही घेत आहोत.
टोटली म्हणजे एकशे दोन जागा दोन्ही मिळून लढवणार आहेत.
हा,
एकावन्न जागा त्यांच्याकडे, एकावन्न जागा आमच्याकडे,
पन्नास पन्नास टक्के.
एकावन्न जागा आमच्याकडे, एकावन्न जागा आपण त्यांना दिलेल्या आहेत.
कोणते प्रभाग कोण लढवणार हे ठरलंय का?
नाही, ते ठरेल, आमचं इंटरनल आहे, ते इंटरनल आहे.
आता प्राथमिक चर्चेमध्ये पन्नास पन्नास जागा, पन्नास टक्के पन्नास टक्के जागा दोन्ही पक्षांनी लढवायला ठरले.
बातमी चर्चा पूर्ण आलेली आहे.
सन्मानाने दोघांनी निम्म्या निम्म्या जागा देण्याचं मान्य केलेलं आहे. तर सोलापूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण एकत्र बसून हा फॉर्म्युला काढलेला आहे. त्याच्या पुढची प्रक्रिया जी प्रभागाच्या संदर्भातली असेल, कुठली कुठली प्रभाग सोडायचे असेल, ती नंतर आम्ही थोड्या वेळात बसून आम्ही ते फायनल करू.
आज जवळ ते होऊन जाईल.
मागच्या जवळपास आठ दिवसापासून आपली भाजपसोबत बोलणी सुरू होती, मात्र एका रात्रीत असं काय घडलं? समीकरणच बदलले तुम्ही पूर्ण एका रात्रीत.
राज्यामधून वरून आदेश होता.
भाजपमध्ये तुमचं बोलणं सुरू होतं, भाजपचे लोक पॉझिटिव्ह होते, पण एका रात्रीत काय बदललं सगळं?
नाही,
तुम्ही निर्माण केलेली परिस्थिती आहे,
सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात.
एक
त्यांनी निर्माण केलेली परिस्थिती आहे.
भाजपबरोबर बोलणी सुरू होती, बरोबर आहे, प्रस्ताव पण दिला होता, हेही बरोबर आहे, पण सन्मानजनक प्रस्ताव आलं नाही. एकदम आम्हाला फार कमी लेखण्यात आलं, एवढ्याच जागा देतो तेवढ्याच जागा देतो, ह्याच्यावर करा म्हणले, आम्ही हे केलं नाही. आम्ही पहिल्या सुरुवातीला बेचाळीस जागेचा प्रस्ताव दिला होता. मग त्यांनी म्हणले की फक्त आम्ही आठ जागा देऊ. मग नंतर म्हणलं आम्ही नंतर आमचे जे सगळे आमचे जे जिल्हा प्रमुख लोक आहेत, अमोल शिंदे असतील, आपले अमर पाटील असतील आणि सचिन चव्हाण असतील, यांनी जाऊन परत त्यांना प्रस्ताव दिला. सव्वीस तीस जागेचा प्रस्ताव दिला आणि सव्वीस जागा दिले तरी आम्हाला चालतं म्हणून असं आम्ही सांगितलं होतो, पण त्यांच्याकडनं काही प्रतिसाद आला नाही. मग नंतर आमच्या मुख्य नेत्यांना आम्ही विचारलो, मुख्य नेत्यांच्या आदेशानुसार म्हणले आता आपण दादा गटाबरोबर जाऊ. मग आम्ही सर्व दादा गटाच्या नेत्याला इथं पवार असतील, खरटमल असतील, चंदन शिव साहेब असतील, बेरे साहेब असतील यांचा संपर्क साधला. मग आम्ही काल रात्री बोलणी केली आणि आज आम्ही बैठकीला बसलो. बैठकीला बसल्या तर मग तू मोठा मी मोठा असा काही नको, आपण दोघं समान घेऊया म्हणून त्यांनी एकावन्न जागा आणि आम्ही एकावन्न जागा असं युती ठरलेली आहे.
भाऊ, आपण खरं तर स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला होता, मात्र आता पन्नास टक्केचे वाटेकरी तुमच्या सोबत आलेले आहेत. जे नाराज कार्यकर्ते असतील, हे सगळे असतील, त्यांना कशा पद्धतीने पुढच्या काळात समजवण्याचा प्रयत्न केला जाणार?
निश्चितच आता या जी युती संदर्भातली प्राथमिक चर्चा झालेली आहे त्या संदर्भात आमचे नेते संपर्क मंत्री दत्तामामा भरणे साहेब असतील, आमचे संपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे असतील, त्या दोघांच्या दोघांची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये असं ठरण्यात आलं की हा जो प्रस्ताव त्यांच्याकडून आलेला आहे शिवसेनेकडून, त्यांनी त्यांच्या नेत्यांकडून ती चर्चा झालेली होती, तर तुम्ही त्यांच्याशी प्राथमिक चर्चा करून पुढील निर्णय घ्या असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं. आम्ही यांच्याशी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये दोघांकडून एकावन्न आणि एकावन्न असं लढण्याचं ठरलेलं आहे. हे करताना आम्ही काय केलं की आमच्या दोघांची ताकद एकत्र येऊन एकनाथ शिंदे साहेब असतील आणि अजितदादा असतील, जसं महाराष्ट्रात एकत्र काम करतात त्या दृष्टिकोनातून सोलापूरच्या विकासासंदर्भात विचार करून त्या त्यासाठी मोठा निधी आणि डेव्हलपमेंट करण्याकरता दोन्ही पक्ष एकत्र येऊन दोघांची ताकद एकत्र आली तर आमच्या निवडून येण्याचा रेशो जो आहे तो वाढणार आहे. त्याच्यामुळे आम्ही दोन्ही अशा पद्धतीचा निर्णय घेतला.
साधारण कधी साधारण कधीपर्यंत फायनल होईल मेहता साहेब? साधारण कधीपर्यंत फायनल? आता जसं पन्नास पन्नास जागेच केलंय, तसं प्रभागातले असतील किंवा बाकीचे इच्छुक असतील, ती यादी कधीपर्यंत फायनल होईल साधारण?
संध्याकाळपर्यंत.
आजच?
हो.
एमआयएम तुमच्या बरोबर यायला तयार आहे, तुम्ही एमआयएम ला घेणार का? एमआयएम तुमच्या सोबत यायला तयार आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे, जी लोक महंत रामगिरी महाराजांना समर्थन देतात त्या शिवसेनेसोबत जर युती होत असेल तर आम्ही त्यांच्या राष्ट्रवादीकडनं निवडणूक लढवणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली.
आम्ही आत्ता जाहीर केलेलं आहे की आम्ही सोलापूर शहरातल्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि आम्हाला एवढी खात्री आहे की बहुजन समाजातील सर्व घटक आमच्यासोबत ताकदीने आमच्यासोबत राहतील.
खराडींची काय समजूत करण्याचा प्रयत्न करणार आहात का?
निश्चित जे आमच्या नाराज समजावून सांगू, त्याचं काय अडचण नाही.
साहेब, एमआयएम तुमच्या सोबत येणार आहे का किंवा त्याची बोली सुरू आहे का?
नाही नाही, अजून काय बोलणी झाली नाही.
तुम्हाला भेटून गेला असं समजतंय आम्हाला.
नाही.
नाही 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 चर्चा.
कोणी नाही.
बापू, काय सांगाल तुम्ही?
सोलापूर महानगरपालिकेत आज राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांची युती आमच्या वरिष्ठ नेत्यांनी आता डिक्लेअर केली. समसमान जागा जागा या फॉर्म्युल्याने आम्ही सोलापूर महानगरपालिकेच्या इलेक्शनला सामोरे जाते. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, महाराष्ट्र राज्याचं संवेदनशील नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा हे धाडसी नेतृत्व, या दोघा जर एकत्रित येऊन या महापालिकेमध्ये आमची जर सत्ता या महापालिकेत लोकांनी आणून दिली तर तुम्हाला माहित आहे, निधी तर कोणता कमी पडणारच नाही, पण आपल्या विकास कामं रखडलेली सगळी विषय आपल्याला मार्गी लावण्यात यशस्वी होणार आहोत. आणि हे इलेक्शन भारतीय जनता पार्टी याच्यासमोर आम्ही दोघं मिळून प्रचंड चांगल्या ताकदीनं लोकांसमोर जाणार.
भाऊ, कुठेतरी मनोहर सपाटेंनी आपल्या पक्षात येण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यांना प्रवेश दिला जाणार आहे का?
त्यांनी प- पक्षात येण्यासाठी जे इच्छा व्यक्त केली त्या संदर्भात आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही तो निर्णय घेणार आहोत, कारण आम्ही तो घेणार नाही.
Thank you.